नागभीड पंचायत समिती अंतर्गत जनकापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील तीन शिक्षकांची दुसऱ्या शाळेत बदली झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने निरोप समारंभ कार्यक्रमात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी डोळ्यातून पाणी आणले. जनकापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील यशवंत कांबळे, राजकुमार पाटील, दिवाकर सोनुले या शिक्षकांनी साडेसात वर्षे शाळेत सेवा दिली. अनेक मुलांना घडविण्यात मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे मनोगतात अनेक मुलांचे अश्रू अनावर झाले. शाळा समितीच्या उपाध्यक्ष देवता सूर्यवंशी यांनी तीनही शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सरपंच वैशाली गायधने, समितीचे अध्यक्ष समशेर सिंग जुने, पोलीस पाटील प्रीतम मेश्राम, राहुल रामटेके, ऑपरेटर ज्ञानेश्वर पटोळे, आझाद सिंग, मोहन जांभोळे, उत्तम पैंदाम, शाळा समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील विद्यार्थी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन तथा प्रास्ताविक शीतल माटे यांनी केले, तर आभार यशोदास ढोरे यांनी केले. The today Marathi channel बातम्याकरिता प्रमोद राऊत, चिमूर तालुका प्रतिनिधी.
निरोप समारंभाविषयी दोन शब्द सांगायचं होतं, पण आता शब्द सुचत नाही. आता सर तुमच्याविषयी दोन शब्द बोल. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कार्य तुमचे तेवढेच मी तेवढीच आहे कीर्ती. कार्य तुमचे तेवढेच मी तेवढीच आहे कीर्ती. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले माझे आदर्श विद्यार्थी घडा घडावे म्हणून. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले माझे आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. थोडा मी प्रयत्न करीन सर, त्यात माझं नाव यावं म्हणून. थोडा मी प्रयत्न करीन सर, त्यात माझं नाव यावं म्हणून. सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते सर. सर, तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझे आदर्श मानते सर. हल्लीच आयुष्याच्या वाटेवरचं आटम रडायला बसेन सर, आटम रडायला बसेन. सर, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं. सर, तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षरच सापडे ना सर मला तुम्ही शिकवलेल्या बारा घडीत.
सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती, आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर तेवीस. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर बारा शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस तेरा.